Chandrapur जिल्ह्यातील सावली तालुक्यात शेतकरी कर्जमाफी, आसोला मेंढा व सावंगी दीक्षित यांच्या पुनर्वसन तसेच दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये अनुदान यासह अनेक मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे सावली तालुका प्रमुख प्रफुल्ल तुम्मे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सावली सिंदेवाही रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करत नागरिकांनी बैलगाडीने पाथरी बस स्थानक ते सिंदेवाही टी पॉईंटपर्यंत प्रवास केला. आंदोलनकर्त्यांनी शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी जोरदार घोषणा देत रस्ता दीड तास बंद ठेवला. News Xpressसाठी Chandrapur येथून मिथुन मेश्रामची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आज राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन आहे. त्या निमित्तानं आम्ही सुद्धा शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग बांधव सहा हजार मानधन आणि आमच्या परिसरात जो आसोला चक आणि सावंगी दीक्षित हा पुनर्वसनचा जो प्रश्न आहे, ज्या अधिकाऱ्यांनी पुनर्वसन बांधवावर अन्याय केलेला आहे आणि त्यांना पुनर्वसन करत असताना त्यांना त्यांना जो अनुदान हवा होता तो दिलेला नाही. त्या निमित्तानं वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात पाथरी सिंदेवाही या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत सरकारच्या कानापर्यंत हा आवाज पोचत नाही तोपर्यंत हा आंदोलन असं चक्काजाम हा सुरूच राहणार आहे. आमची मागणी आहे सरकारकडं आणि रास्त मागणी आहे, पुनर्वसन बांधवांना न्याय देत असताना कुठलाही सर्वे केलेला नाही. चिंतावर नावाचा अधिकारी आहे, सर्वे न करता किंवा त्या गावात जाऊन ग्रामसभा न घेता, लोकांना विश्वासात न घेता त्यांचं पुनर्वसन केलं, त्यांना जो अनुदान हवा होता तो त्यांना दिला गेलेला नाही. शेतकरी बांधवांची कर्जमाफी आहे, दिव्यांग बांधवांचं वेतन आहे, अनुदान आहे आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्यामुळं या महाराष्ट्र राज्यातील जनता आर्थिक परिस्थितीनं जरा कोलमडलेली आहे आणि ही स्थिती दुरुस्त व्हावी आणि या सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या, नाही तर हा आंदोलन असं सुरू राहील असे.